नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता उन्हाळा लागलेला आहे, कधी कधी भाज्या नसतात. आता एप्रिल मेमध्ये भरपूर भाज्यांचे प्रॉब्लेम होतात. तर आपल्याला घरात कधी भाजीला नसेल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. आमच्या नाशिककडे एकदम फेमस ही रेसिपी आहे. तर नक्कीच बनवून बघा, झटपट होणारी आहे आणि खूप छान लागते, अगदी मटणाच्या भाजीपेक्षा पण छान. तर करून बघा. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. रेसिपी माझी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्राईब करा. तुम्ही खूप छान असा मला सपोर्ट करताय, तर त्यामुळे माझ्या मैत्रिणी सगळ्यांचे खूप आभार, खूप thank you मैत्रिणींनो. खूप छान छान अशा कमेंट्स करतात तुम्ही. तुमच्या रेसिपी खूप छान असतात, साध्या सिंपल आणि झटपट होणाऱ्या, आणि आम्ही करून पण बघतो तुमच्या रेसिपी. अशा छान छान कमेंट्स येतात मैत्रिणींकडून, खूप छान वाटतं. तर इथे मी लोखंडाचा तवा ठेवून घेतलेला आहे. 3 कांदे घेतलेले आहेत मी, बारीक चिरून उभा चिरलेला आहे पातळ कांदा. कांदा आपल्याला तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलावरती. त्यामध्येच मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत 7 ते 8. कांदा तेल टाकून भाजायचा. आपण जे ग्रेव्हीवालं बनवतो ना त्याची वेगळी टेस्ट येते. कांदा एकदम पातळ चिरायचा, म्हणजे कसा पटकन भाजल्या जातो. तर थोडासा काळपट करायचा आहे आपल्याला कांदा इथे, खूप नाही, कमी गॅस ठेवायचा आहे, फुल गॅसवर नाही परतवायचा. फुल गॅसवर परतला ना तर म्हणजे आपण जी ग्रेव्ही बनवणार त्याची वेगळी टेस्ट लागते. त्याच्यामुळे कमी गॅसवर मस्त असा कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे तेलावरती. लसूण टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकलेले धने टाकलेले आहेत, तेजपत्ता, चक्रीफूल आणि दालचिनी टाकलेली, थोडीशी खसखस टाकलेली आहे. आता ते पण आपल्याला कांद्यामध्ये आपण भाजून घेतलेलं आहे. आता एक साईडला आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण व्यवस्थित असं थोडंसं कमी गॅस ठेवायचा, खोबरं जळायला नाही पाहिजे, काळजी घ्यायची. खोबरं पण आता कमी गॅसवर मी मस्त असं भाजून घेत आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे भाजीला नसेल, आता उन्हाळा आला की खूप भाज्यांचे प्रॉब्लेम होतात, नक्की ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडणार. तर आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एक साईडला काढून घ्यायचं आहे. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे.
आता याच्या तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि चण्याची डाळ भाजायची. मैत्रिणी खूप भारी एकदम मस्त अशी टेस्ट येते. आपण आमटी बनवतो ना, साराची आमटी असते त्याप्रमाणे टेस्ट येते एकदम. डाळ पण आपल्याला कमी गॅसवर मस्त अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर बघा डाळ भाजून घेते मी. तर डाळ पण भाजून झाली, आपल्या साईडला काढून घ्यायची. आता हा मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत एक साईडला आपल्याला इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला किती टाकायचे भजी तुमच्यावरती अवलंबून आहे. तर इथे मी 5 ते 6 चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडासा सोडा टाकायचा आहे, खूप नाही टाकायचा, तेल खेचतं, थोडासा चिमटीत बसेल एवढाच सोडा टाकायचा आहे. आणि हातावरती चोळून आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे. तिथे ओवा टाकून घेतलेला आहे मी. आता याच्यात पाणी टाकून आपण ज्याप्रमाणे भजीचं पीठ कालवतो त्याचप्रमाणे आपल्याला पीठ मिक्स करून भजीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कांदा कोथिंबीरचा काहीच वापर नाही करायचा. तर आता मिक्स करून घेत आहे मी, कारण आपण आता जे मसाला बनवला त्याच्यामध्ये आपण सगळं ऑलरेडी टाकलेलं आहे. आता हे पीठ मिक्स करून आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी ते कढई ठेवून घेतली, तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, नंतर कमी गॅस करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे चण्याचं पीठ मिक्स केलेलं होतं आपल्याला भजीच बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोटे छोटे असे भजी बनवून घेते. छोटेच बनवायचे कारण तळल्यानंतरही फुगतात आणि आपण जेव्हा ग्रेव्हीमध्ये हे टाकू तेव्हा पण ते फुलले जातात, त्याच्यामुळे आपल्याला छोटे छोटे करायचे. मी छोटेच केले तरी पण बघा केवढे मोठे फुगलेले आहेत मस्त असे आणि खूप छान झालेले हे. तर आपल्याला थोडेसे लालसर भाजायचे आहेत. आपल्याला लालसर भाजून, कारण आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत ना, टाकल्यानंतर कसे आपण एकदम कमी गॅसवर भाजले आणि थोडेसे कमी भाजले तर ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर ते लगेच हे होणार, फुटले जाणार. त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे कडक तळून घ्यायचे आहे. आता राहिलेले ते पण मी तळून घेत आहे.
तर बघा टाकून घेतले ते पण मी. मैत्रिणी, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच एक कॉमेंट करा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत, म्हणजे माझ्या मैत्रिणी किंवा आपली यूट्यूब फॅमिली कुठपर्यंत पोहोचली ते मला कळेल. नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आपली YT family खूप खूप मोठे करण्याचा नक्कीच मैत्रिणी प्रयत्न करा. तर इथे मी जो दुसरे टाकले ते पण काढून घेतलेले आहेत. आपलं आता भजी तळून झालेले आहेत. तर आता आपण ग्रेव्ही बनवूया, बघा कशी बनवायची. तर इथे कढई ठेवून घेतलेली आहे मी. तेल थोडं जास्त टाकायचं, मस्त अशी तर्री आली पाहिजे. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल गरम होऊन थोडंसं गरम करायचं, कारण आपण जो मसाला तळून भाजलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि खूप तेल कडकडीत जर केलं तर तो मसाला पण म्हणजे जळल्याचा स्मेल येतो ग्रेव्हीला, त्याच्यामुळे थोडंसं तेल गरम करून घ्या. नंतर त्याच्यामध्ये आपण जो मगाशी मसाला तव्यावरती भाजून घेतलेला होता तो मिक्सरला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे मी. आता तो वाटलेला मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो मसाला मी टाकून घेतला आहे तेलामध्ये. बघा मस्त ताजा असा कढीपत्ता, हिरवागार कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याने पण छान टेस्ट लागते. आता हा मसाला आपण टाकलेला आहे वाटलेला. हा मसाला आपल्याला तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. मसाला आपल्याला मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कलर एकदम बदलला पाहिजे आपल्या मसाल्याचा. ही ग्रेव्ही तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते, ज्वारीची किंवा बाजरीची. आता आमचा जो घरगुती मसाला होता कांदा खोबऱ्याचा तो मी टाकून घेतलेला आहे. 2.5 चमचे टाकलेले आहेत मसाला. थोडंसं आपल्याला थोडंसं तिखट बनवायचं आहे. तर मसाला परतवायची आपल्याला बिलकुल घाई नाही करायची. मस्त कमी गॅसवरती आपल्याला मसाला परतून परतून घ्यायचा आहे. तेल सुटवायचं म्हणजे तेल सुटलं पाहिजे आपल्या मसाल्याला, इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं, मिठाने मसाला लगेच परतला जातो. तर बघा आपल्या मसाल्याला किती मस्त असा कलर आलेला आहे. तर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी कोमट केलेलं आहे, खूप गरम नाही करायचं पाणी, कोमट करायचं आहे पाणी.
मी कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. कोमट पाणी टाकल्याने आपल्या जे ग्रेव्ही बनवतो आपण त्याची टेस्ट ही तशीच राहते, टेस्ट बदलत नाही. थंड पाणी टाकलं तर आपल्या ग्रेव्हीची ही टेस्ट बदलल्या जाते. तर बघा आता ही आपण ग्रेव्ही 3 ते 4 मिनटासाठी पहिली फुल उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनटं, 3 मिनटं तरी ठेवा. कमी गॅसवरती मस्त अशी उकळून द्यायची आहे, म्हणजे आपले तरी मस्त अशी वरती आली पाहिजे ग्रेव्हीला. आणि शेवटी आपल्याला जे आपण बनवलेले भजी आहेत ते टाकायचे आहेत. समजा तुम्ही कधी जेवायला बसाल ना, तुम्हाला म्हणजे बनवली, तुम्ही जेव्हा जेवायला बसाल तेव्हाच टाका गरम गरम आणि लगेच जेवायला बसा. तर बघा कलर किती मस्त आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आहे की नाही भन्नाट रेसिपी? नक्की करून बघा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडणार. तुमच्याकडे भाजी नसेल फ्रीजमध्ये, म्हणजे झटपट आपल्याला काहीतरी बनवायचं तर नक्की बनवा, वेगळी पद्धत आहे. तर आपण जी भजी बनवलेली होती ती आता टाकून घ्यायची आहे. भजी तुमच्यावरती अवलंबून, तुम्हाला किती पाहिजे तशी टाकू शकता तुम्ही. याच्यावरतून नंतर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. मस्त बाजरीची भाकरी, भात, कांदा, लिंबू आणि भजीची आमटी. कसा वाटला माहिती video? Like, share, subscribe. Bye.